श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे सर्वात श्रीमंत आहेत ह्या राशी दोन हजार पंचवीसमध्ये भाग्य खुलणार. तर त्या राशी कोणत्या आहेत त्या आज आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत या सहा राशींना सातव्या आकाशावर असलेले भाग्य मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आप तुम्ही जर का वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्याला रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. होय मैत्रिणींनो, माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने आता बारा राशीमधून सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. मैत्रिणींनो, माता लक्ष्मी आता या सहा राशीवर खूप प्रसन्न झाल्या आहेत. त्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसपर्यंतचा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या, मोठ्या फायदा, धनलाभ आणि मोठ्या राशींची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात मोठे बदल होणार आहेत. तर त्या सहा भाग्यशाली आणि नशीबवान राशी कोणत्या आहेत त्या दोन हजार पंचवीसपासून दोन हजार तीसपर्यंत लक्ष्मीच्या आशीर्वादाने ख खूपच शुभ काळ अनुभवणार आहेत. या कालावधीत त्यांना मोठ्या आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. आपण त्या सहा भाग्यशाली राशींविषयी जाणणार आहोत, म्हणून कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता ऐका आणि एकही राशी चुकवू नका, कारण हा व्हिडिओ या त्या या राशींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्या तुममध्ये तुमचे सुद्धा राशी असू शकते. आता त्या भाग्यशाली राशींविषयी बोलूया, ज्यावर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे आणि या कालावधीत त्यांच्या भाग्यांचा उल्लेख आलेख सातव्या आकाशापर्यंत पोहोचणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचे महत्त्व खूपच आहे, कारण राशीच्या आधारावरच त व्यक्तींच्या जीवनातील आगामी काळाबद्दल माहिती मिळवता येते. ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमध्ये काही बदल होणारे असतील तर त्यांचा थेट परिणाम काही राशीवर होतो. प्रत्येक व्यक्तीला जीवनात चांगल्या आणि वाईट काळांमधून जावे लागते. जर ग्रहांची दशा चांगली असेल तर व्यक्तींच्या जीवनात आनंद वास करतो, पण जर ग्रहांची दशा वाईट असेल तर व्यक्तीला खूप अडचणी समोर जावे लागते. अशा परिस्थितीत आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशीमधून ह्या राशी खूपच भाग्यशाली ठरणार आहेत. होय मैत्रिणींनो, आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने काही महाशुभ संयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होणार आहेत, ज्यामुळे या सहा राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे.
माता लक्ष्मी आता बारा राशींमधून या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाली आहेत. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर होण्यास सुरुवात होईल आणि त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. होय मैत्रिणींनो, या राशींच्या व्यक्तींना आता त्यांच्या भाग्याचा पूर्ण पाठिंबा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने आता या राशींच्या भाग्याचे तेज वाढणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनात आता फक्त आनंदच आनंद येणार आहे. चला तर वेळ न घालवता त्या राशी भाग्यशाली राशींच्या बद्दल जाणून घेऊया, ज्यावर माता लक्ष्मीची कृपा असणार आहे आणि ज्या राशींना दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. होय मैत्रिणींनो, या भाग्यशाली आणि ख खुशनसीबी राशींमधून पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी येते. या यादीत मेष राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात चांगला काळ असेल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळत मिळलं आहे. कोणतीही अडचण येणार नाही. तुम्हाला चारही बाजूनी लाभ मिळणार आहे आणि मोठ्या लोकांकडून सहाय्य मिळण्यामुळे तुमची कामे सोपी होतील. कर्जातून मुक्ती मिळेल. तुमच्या दाम्पत्य जीवनात सुख शांती येईल आणि तुमच्या कामकाजात मनाप्रमाणे यश मिळेल. तुम्हाला धन लाभ होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीत आनंददायी बातम्या मिळतील. त्यामुळे घरात आणि कुटुंबात आनंदाची लाट येईल. माता लक्ष्मीचे स्मरण करून तुम्हाला खूपच लाभ होईल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. म्हणून मेष राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीसचा कालावधी खूपच उत्तम ठरणार आहे. या वेळेचा पूर्ण फायदा उठवा. आता पुढील राशी आहे वृषभ. वृषभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सर्वाधिक आहे. हा भाव हा कालावधी तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. व्यवसायात संबंधित लोकांना उत्तम डील मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल, जो तुमच्या आत्मिकताला अधिक प्रभावी बनवेल. कार्यक्षेत्रात तुम्हाला खूप यश मिळेल. समाजात तुमचे मान सन्मान वाढेल. घरात आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. संतान सुख मिळण्याची संधीही तुम्हाला मिळेल. जर तुम्ही विदेशात नोकरी किंवा शिक्षणासाठी जाण्याचं स्वप्न पाहत असाल तर ते लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याची संधी देखील मिळेल. वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ लाभदायी आहे, म्हणून या सा संधीचा पुरेपूर लाभ घ्या. मिथुन. आता पुढची राशी आहे ती आहे म्हणजे मिथुन. मिथुन राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद असणार आहे, ज्यामुळे तुम्हाला परदेशी यात्रा करण्याची संधी मिळू शकते. या यात्रा तुमच्यासाठी यश यशस्वी ठरणार आहेत.
आणि जर तुमचे कोर्ट खटले सुरू असेल तर तुम्हाला यश मिळण्याची संधी आहे. हा निर्णय तुमच्या बाजूने जाऊ शकतो. यासोबतच तुमची आवड धार्मिक कार्यामध्ये लागेल. तुम्हाला सांगायला हवे की माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला या काळात अचानक धन लाभ होईल आणि तुम्ही धन प्राप्तीसाठी योग्य ठराल. महालक्ष्मीचा योग तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीचा योग निर्माण होईल आणि राजयोगाचा शुभसंयोग तयार होईल. मिथुन राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस हा कालावधी खूपच फायदेशीर ठरणार आहे. तुमचे मानसिक स्वास्थ्य उत्तम राहील. कोणत्याही प प्रकारच्या समस्येबद्दल चिंता करू नका. तुमच्या सर्व मनोकामनांची पूर्तता होईल. या काळात केलेली यात्रा तुम्हाला खूप यशस्वी ठरेल. तुमच्या कुटुंबात आनंदच आनंद राहील. घरात आनंदाचे वातावरण राहील. मिथुन राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीची कृपा दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत अत्याधिक राहील. त्यामुळे तुम्हाला चारही बाजूनी आनंदच आनंद मिळेल. आता चौथी रास आहे कन्या रास. कन्या राशींच्या जातकानो माता लक्ष्मी तुमच्यावर खूप मेहरबान होणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच चांगला ठरणार आहे. तुमच्या पूर्वीच्या जीवनातील जितक्याही अडचणी होत्या त्या आता संपणार आहे, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ असणार आहे. तुमच्या घरातील आणि कुटुंबातील वातावरण खूप आनंदी राहील आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एक आनंदी जीवन जगणार आहात. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल. व्यवसाय करण्या करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात नफा होईल. तुमच्यावर माता लक्ष्मीच्या कृपाने आगमन होईल. तुम्हाला जर नवीन आव्हान किंवा घर खरेदी करायचे असेल तर तुमची ही मनोकामना पूर्ण होईल. तुमचे सर्व कार्य पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात आता खुशींचा आलय होईल. धनप्राप्ती करण्यास योग्य आता तुमच्यासाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संधी निर्माण होत आहे. कन्या राशी लोकांना त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. मैत्रिणींनो, हे चुकीचे ठरणार नाही. कन्या राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस पर्यंतचा काळ खूपच उत्तम ठरणार आहे. या कालावधीत तुम्ही भरपूर फायदा मिळवाल. त्यामुळे या वेळेचा फायदा उठवा आणि हा काळ तुमच्या हातात ग हातातून गमावू नका. पुढील भाग्यशाली राशी आहे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. आणि आता पाचवी रास आहे तूळ.
तुला राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा सतत कायम राहील. त्यामुळे तुमचे अनेक वर्षापासून थांबलेले कार्य आता यशस्वी होऊ लागतील. जर तुम्ही काही पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्याची संपूर्ण शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या सर्व कर्जातून मुक्ती मिळेल. तुम्ही केलेले प्रयत्न यशस्वी होतील. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. व्यवसायात अचानक धन लाभ होईल आणि घरात सुख शांतीचे वातावरण निर्माण होईल. तुला राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुखही मिळेल. तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील आणि तुम्हाला जाणवेल की हा काळ आता तुमच्यासाठी आनंदाचा आहे. आता पुढील राशी आहे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप शुभ असणार आहे. तुमचे जीवन आता आनंदाने भरेल भरले जाईल. तुम्ही जे काही कार्य सुरू कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमचे कार्य सोपे होईल. जर तुम्ही कर्ज घेतले असेल तर ते कर्ज तुमच्यासाठी लवकर दूर होईल. दाम्पत्य संबंधामध्ये मधुरता येईल. व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मनासारखे यश मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि त्या व्यापारात यश मिळेल. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. जो लोक विदेशात जाऊन शिकायचे किंवा नोकरी करायचा विचार करत आहे त्यांना स्वप्न लवकरच पूर्ण होईल. या पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची कृपा विशेषतः बनत आहे, ज्यामुळे तुम्हाला मोठा फायदा होईल. तुमच्या जीवनात यश मिळवता येईल. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ खूपच चांगली ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक परीक्षा पास करण्याची संधी मिळेल आणि तुमचे लक्षही शिक्षणात लागणार आहे. मकर राशींच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. तुमच्या व्यवसायात देखील दुपटीने वाढेल. जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला अपार यश मिळेल आणि संतान प्राप्तीचे शुभयोग आहेत. मकर राशींच्या लोकांना संतान प्राप्तीचे सुख मिळू शकते. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. काळाचा पूर्ण फायदा उठवा. पुढील भाग्यशाली राशी आहे सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मी खूप प्रसन्न झाल्या आहेत. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या काळात तुम्हाला अपार आनंद मिळणार आहे, कारण तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचे आगमन होईल. पुढील राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा असणार आहे. माता लक्ष्मी कुंभ राशींच्या लोकांवर खूप प्रसन्न असणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत खूप चांगला वेळ असेल. या कालावधीत तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि धनलाभ मिळण्याचे अनेक संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धनाशी संबंधित सर्व अडचणी दूर होणार आहेत. प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात यश मिळेल. कुंभ राशींच्या लोकांवर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जो लो जे लोक विदेशात जाऊन शिकायचा किंवा नोकरी करायचा विचार करत असते आहेत त्यांना हा स्वप्न लवकरच पूर्ण होईल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला तुमच्या जीवनात आन अपार आनंद मिळेल. अशा पद्धतीने ह्या आपल्या भाग्यशाली सर्वात श्रीमंत आणि सर्वात भाग्यशाली या राशी आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये या राशींचे भाग्य नक्कीच खुलणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच वाव सीमा या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.